श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज चौदा डिसेंबर रोजी दत्तात्रय जयंती साजरी केली जाणार आहे, तर काही ठिकाणी पंधरा डिसेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी सुख समृद्धीसाठी काही उपाय करायचे आहेत. ते उपाय कोणते हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. ब्रह्म, विष्णू, महेश यांचे अंश असलेल्या श्री दत्तात्रय यांची जयंती आहे. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. हिंदू धर्मात भगवान दत्तात्रय यांना विशेष स्थान आहे. गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप त्यांच्यात समावलेले असते. भगवान दत्तात्रय यांच्या नावाने दत्तपंथाचा उदय झाला आहे. दत्तात्रय जयंतीच्या दिवशी दत्तात्रय महाराजांच्या विधिवत पूजासह काही उपाय केल्यास सकारात्मक फळ प्राप्त होते. त्यानुसार जाणून घेऊया दत्तात्रय जयंतीच्या दिवशी केला जाणारे उपाय. हिंदू धर्मात दत्तात्रय जयंतीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गंगेत स्नान केल्याने व्यक्तीला पुण्य प्राप्त होते. या दिवशी पितरांना तर्पण केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. यासह सुख आणि सौभाग्य प्राप्तीसाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी भक्तांच्या पूजेने त्वरित प्रसन्न होत आशीर्वाद देतात. या दिवशी भगवान दत्तात्रयांची उपासना आणि मंत्र जप केल्याने कुटुंबात सुख समृद्धी नांदते. या सर्व प्रकारचे पाप, रोग आणि अडथळे नष्ट होतात. तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. दत्तात्रय जयंतीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे निवृत्त होत स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. घरातील पूजा आटपून किंवा शिवमंदिरात जाऊन गणपतीसह तुमचे कुलदैवत भगवान दत्तात्रय आणि भगवान शिव आणि माता पार्वतीचे ध्यान करा. दरम्यान तुम्हाला एक मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तो म्हणजे ओम दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हा जप केल्याने तुमची संकटे दूर करण्यासाठी साक्षात भगवान दत्तात्रयांना प्रार्थना करा. नंतर प्राणी आणि पक्ष्यांना खायला द्या. तुमची समस्या पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला दररोज एकशे आठ वेळा हा मंत्र जप करायचा आहे. या मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की तुमच्या काही अडी अडचणी असतील, काही समस्या असतील, त्या सर्व दूर होतील व काही दिवसातच तुम्हाला सकारात्मक फळ प्राप्त होईल. तर नक्कीच हा अतिशय साधा व सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे.